नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, A.K.Education Maharashtra चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. आज आपण इयत्ता पाचवी विषय इंग्रजी पायाभूत चाचणी सराव प्रश्नपत्रिका उत्तरासहित पाहणार आहोत. ही प्रश्नपत्रिका 40 गुणांसाठी आहे. वेळ 2 तास आहे. प्रश्न क्रमांक पहिला, Listen carefully and tick the correct words. शिक्षक शब्द सांगतील, जो शब्द सांगितलेला आहे त्या शब्दाच्या पुढे टिक करायचं आहे. इथे उदाहरण दाखल शब्द दिलेले आहेत, जर्क, क्राऊन, सी. सीला टिक केले याचा अर्थ असं समजायचं की शिक्षकांनी सी हा शब्द सांगितलेला आहे. Surprise, near, asleep. Near शिक्षकांनी जर शब्द सांगितला असेल तर त्यापुढे टिक करायचं. पुढील प्रश्न B, Listen carefully and write the words. शिक्षक शब्द सांगतील, विद्यार्थ्यांनी ते ऐकून शब्द लिहायचे आहेत. इथे शब्द दिलेले आहेत टायगर आणि कपबोर्ड. पुढील प्रश्न C, Listen the word carefully and write its rhyming words, 2 marks. शिक्षकांनी सांगितलेल्या शब्दांचं रायमिंग वर्ड्स लिहायचं आहे. इथे काही उदाहरण दाखल दिलेले आहेत शब्द, फिश, डिश, टेबल, केबल. यानंतर पुढील प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 2, Question number 2, Complete the dialogue between you and your friend by using words in the bracket. कंसामध्ये दोन शब्द दिलेले आहेत, 6 वाजून 30 मिनिटे आणि बस असे दोन शब्द दिलेले आहेत आणि दिलेल्या रिकाम्या जागेमध्ये त्या शब्दांचा वापर करायचा आहे. I come to school by bus आणि विजयचं वाक्य आहे I reach to home after school at 6:30, let's go by Ajay. याप्रमाणे वाक्य पूर्ण करायचे आहेत. व्यवस्थित डायलॉगांचं वाचन करा जेणेकरून तुम्हाला उत्तर व्यवस्थित लिहिता येईल. यानंतर question number 3 A, Read the garden of words and answer the questions, 4 marks. शब्द दिलेले आहेत, या तक्त्याचा वापर करून खाली दिलेल्या प्रश्नांची उत्तरे लिहायची आहेत. Find the word that ends with ING. Dreaming आणि कॅरिंग दोन्ही पण शब्द दिलेले आहेत इथं. त्यानंतर पुढचा प्रश्न, Find the word to give an order and write. Example buy, answer milk. दिलेला जो टेबल आहे त्यावरूनच या प्रश्नांची उत्तरे लिहायची आहेत. दिलेला जो टेबल आहे त्याचं वाचन करा जेणेकरून खाली दिलेले प्रश्न तुम्हाला पटकन लगेच सोडवता येतील. यानंतर यावरच आधारित तिसरा प्रश्न आहे. पहा प्रश्न, Make new words by using the letters from the given word. Example brought, but, hut शब्द तयार केलेले आहेत. त्याप्रमाणे ड्रीमिंगवरून dream, are, ear, mine, ring, am, dig. सरप्राईजवरून शब्द तयार केलेले आहेत प्राईज, राईज, पुरी, राईप.
यानंतर B question, arrange the words in an alphabetical order, 2 marks. ABCD प्रमाणे दिलेले शब्द लिहायचे आहेत. गुलमोहर, बनियान, जरूल, नीम. Answer banyan, gulmohar, jarul, neem. B, kind, magic, happy, blue. Answer blue, happy, kind, magic. C question, find the correct related sentence to given picture and tick in the appropriate box, 2 marks. दिलेल्या चित्रावरून वाक्याला टिक करायचं आहे. She is a milkmaid, तिथं टिक करा. त्यानंतर दुसरं चित्र आहे Malhar caught a big golden fish in his net. यानंतर डी क्वेश्चन आहे, read the riddle carefully and write down the answer, 2 marks. Riddle दिलेला आहे, त्याचं वाचन करून उत्तर लिहायचं आहे. रिडल अतिशय सोपी आहेत. आता त्याचं आपण वाचन करूया. पहिलं रिडल पहा. My feet stay warm but my head is cold. No one can move me. I am just too old. Answer a mountain. Second, my name begins with C, ends with R. Many times there is a mouse with me. Who am I? Answer computer. COMPUTER. सुरुवातीला सी आहे आणि शेवटी आर आहे. यानंतर पुढील प्रश्न question number 4. A, copy the following sentence neatly and legibly in 4 lines given below. O fish please grant me a wish. आहे तसं कॉपी करून वाक्य लिहायचं आहे. खाली लिहून दाखवलेलं आहे. Second, oh what a beautiful day. Next question B, change the first letter in the following words and make a new meaningful words. Example दिलेलं आहे त्यांनी, बाय त्याचा वर्ड्स तयार केला माय, त्याप्रमाणे ही मी इथे पहिले लेटर चेंज करायला सांगितले. जर दुसरं लेटर चेंज करायला सांगितलं असतं तर हाय शब्द आला असता. टू त्याचं उत्तर सो गो. इथेही पहिलं लेटर चेंज करून दिलेलं आहे. यानंतर next question C, make two meaningful words by using the letter in the box. Answer fox म्हणजे कोल्हा, हॉट म्हणजे गरम किंवा उष्ण. D question, make meaningful sentence using the words given below, 2 marks. Butterfly आणि स्कूल शब्द दिलेले आहेत, त्यांची वाक्य इथे लिहून दिलेले आहेत. We saw a cabbage white butterfly आणि स्कूलचं वाक्य लिहून दिलेलं आहे. I go to school by bus. E question, observe the picture and complete the table, 4 marks. Classroom दिलेले आहे.
ब्लॅकबोर्ड एक आहे, चार चेअर दिलेले आहेत 4, विंडोज 2 आहेत, टेबल एक आहे. टोटल 10 थिंग्स आहेत, 10 वस्तू आहेत. अशा प्रकारे आपण संपूर्ण प्रश्नपत्रिका उत्तरासहित पाहिली आहे. धन्यवाद. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून पुढील सर्व अपडेट तुम्हाला मिळतील.